बीडमधील परळी येथे व्यापारी महादेव मुंडे यांची 1.5 वर्षापूर्वी हत्या झाली होती. या हत्येतील आरोपींना अद्यापही अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे संतप्त पत्नीने आज बीड जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेत तपासाबाबतची माहिती घेतली. त्यानंतर आरोपींना पुढील 8 दिवसात अटक झाली नाही तर आत्मदहन करणार असल्याचा इशारा महादेव मुंडे यांच्या पत्नी Dnyaneshwari मुंडे यांनी दिलाय.
आज काय आश्वासन दिलं नेमके आणि पुढची भूमिका काय असणार तुमची?
आज आता मी पूर्ण माझ्या फॅमिलीसोबत इथं आले आहे. SP सरांना एवढंच म्हणलं की आम्हाला न्याय पाहिजे. तरी पण SP sir म्हणले आहे जेवढं होईल तेवढा प्रयत्न करूत. आम्ही निवेदन बी दिलं आहे SP सरांना. हे सगळ्यांना आमच्या फॅमिलीनं मिळून आत्मदहनाचा त्यांना इशारा दिला आहे. 8 दिवसात आरोपी नाही अटक झाली तर.
मात्र या अगोदर हे तुम्ही अशाच पद्धतीने केलं, मात्र प्रत्येक वेळेस समजूत काढली जाते आणि परत आरोपी निष्पन्न झालेत का नेमकं त्याच्या संदर्भात काय काही तुम्हाला सांगितलं का? एसपीने आश्वासन दिलं का काही?
SP सरांनी काही नाही, ते म्हणले आम्ही प्रयत्न तर करतच आहोत म्हणले. SP सरांनी काही असं दिवस दिले नाहीत. मग तर आम्ही त्यांना निवेदन दिलं की आमचं आत्मदहन 8 दिवसात होईल म्हणून आम्हाला, कारण आम्ही खूप थकून गेलो. आता संयमच राहिला नाही आम्हाला त्या न्याय मागण्याचा. आता 1.5 वर्ष झाले, किती दिवस आम्ही सतत फिरायचं. हे लेकरांची शाळा, ते आज शाळेला सुट्टी घेऊन मी इथपर्यंत आले आहे. मग लेकरांचं करिअर बी माझ्या मागं आहे. किती दिवस ह्यांच्या चक्रा घालायच्या. आता ही तिसरी चक्कर आहे माझी SP सरांकडं, तरी पण न्यायाची काहीच भूमिका नाही म्हणल्यास काय करायचं, काय करायचं? हे कठोर निर्णय म्हणजे कठोरातला कठोर निर्णय आहे. आता शेवट आमचा आत्मदहन आहे.
बाळा बांगरनं सुद्धा काही दावे केले होते, त्यांनी देखील पोलिसांनी त्याचा देखील जबाब घेतला. त्या संदर्भात
हो, त्यांचा जबाब घेऊन सत्यता पडताळत आहेत की सत्यता आहे की खरंच त्यांच्यापाशी सबूत आहेत. सबुताशिवाय काहीच होऊ शकत नाही ते म्हणले आहेत ना. आम्हाला न्यायालयात दाखल करायचं म्हणलं तर सबूत लागते. मग बाळा भाऊ बांगरपाशी जर सबूत असतील की त्यांनी त्यांनी हे करूत म्हणले, आरोपी अटक करू तात्काळ.
पण आरोपी निष्पन्न झालेत का? या अगोदरही आश्वासन तुम्हाला दिलं होतं आणि आरोपीचे नावं तरी समोर आले.
हो, नाही, आरोपीचे नाव नाही सांगितले. मग तर बोलले होते की आरोपी निष्पन्न झालेत. मग अजून आरोपीचे तर नाव सांगितले नाही त्यांनी आम्हाला.
तुम्ही मध्यंतरी हा तपास CID कडे द्यावा आणि या प्रकरणात SIT नेमावं म्हणून मागणी केली होती. त्याचं पुढं काय झालं, त्याचा काय पाठपुरावा केला का?
SIT CIDचं काय आहे, सगळं सानप सरांना आरोपी माहिती आहेत. मी पहिल्यापासूनच सांगत आहे, त्यांची CDR मागत आहे. ह्यांच्या तपासात काहीच वेग नाही ना. पण आता थोडासा SP sir वेग करत आहेत, तर न्यायाची थोडीशी भूमिका वाटत आहे. SP सरांच्या बोलण्याहून त्यांचं जे त्यांनी आम्हाला सांगितलं की समजावून की न्याय देऊत म्हणजे देऊत, तर SP सरांवरच आपला विश्वास आहे म्हणून ही तिसरी चक्कर आहे माझी SP ऑफिसला.
पण
तपास अधिकारी तुम्हाला माहिती देत आहेत का?
नाही, पण आता SP सरांनी सांगितलं आहे की त्यांना की त्यांच्या फॅमिलीला तत्काळ म्हणजे जे प्रोसेस केली आहे ते सांगत जा म्हणून. आता मला कमलेश मीना यांची भेट घ्यायची आहे अधीक्षकांची आता जाता जाता केसमध्ये.
या प्रकरणात तुमच्या फॅमिलीवर काही दबाव आहे का? तुम्ही काही संरक्षणाची मागणी केली का?
नाही, आमच्या फॅमिलीवर कशाला दबाव देतील? आम्ही गोरगरीब आहोत, आम्ही काही राजकारणी माणसं का आम्हाला की सिक्युरिटीची गरज आहे? आम्हाला सिक्युरिटीची काहीच गरज नाही. आम्ही खुलेआम राहणारे माणसं आहोत. शेतकरी माणसाला काय गरज आहे संरक्षणाची? आम्ही गोरगरीब परिवार आहोत म्हणून आम्हाला न्याय नाही तर पहिल्यांदा सांगितलं आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, ते डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.